आता
पहिलं म्हणजे पहिलं उलट काहीच दुखत नव्हतं, उलट आता त्रास होतो.
त्रास व्हायला लागलाय ना आता.
हा, आता होतोय त्रास.
मग काय तर जरा वाकून बिकून काम करत जा जरा, सांभाळ जीवाला जरा. आजी तिला सांग जरा पहिलं काय कसं होतं काय.
नाही, करत जा काम केलं का नाही चांगलं असतं. हल्लं का नाही काम करून सनी म्हणजे कंबर पण हलकी होती आणि सगळं काम चांगलं लवकर डिलिव्हरी पण होती लवकर, माहीत आहे. मग काय करत जावं.
सोपं जात वाकून काम केल्यावर आहे ना.
हा, वाकून काम करायचं.
पण कंबरच दुखते माझी वाकून काम करायचं म्हटलं की.
होय की. नाही करायचं तसंच, काय होत नाही.
पाय तिथले दुखतात अहो.
होय की. हा, ती नाही का नाही काम करून सनी दुखते.
पाय ती दुखणार सुजणारच ग पायात.
मग
करायचं जरा, हालायचं चांगलं. हा, मग काय.
आता सातवा आठवा महिना लागलाय है ना तुला?
हा, होय.
संपत आला की.
आठवा संपत आला.
संपत आलं.
हो.
हा, मम्मी मम्मी चल
बरं का, करायचं काम, काय काम केलं की नाही चांगलं असतं उलट.
काम करत राहायची.
अगं आजे, तिला मोबाईल बघायला सांग, मोबाईल बघायला.
हो. बाबा नाही काम काय करायचं का बाई, म्हणजे बघ तुला परत परत बसून राहा वाटलं तर.
माझ्याने खरं सांगू का, होईच नाही, असंच व्हायला लागलं. मला दम भरतय आणि मला काय होतं माहिती का, चक्कर आल्यासारखं होतं असं उलट या बारीनं तर.
हा, होय. होय, होय.
पहिली जुनी माणसं किती काम करत होती ना, आताच्या पोरींना कामच होत नाही ते.
नाही करत जा. होय.
आजी तुझ्या काळातलं सांग हिला जरा, म्हणजे कसली काम करत होती मजा.
होय. होय की, आम्ही कसलं काम करत होतो. माळवई काय जात होतो माहिती का?
माळव विकायला.
होय.
पहिल्या बाया हो पोट एवढं मोठं यायचं तर माळव माळव विकायला जायचे.
हा, होय, होय की.
आमची रेखा आत्या तर पोट एवढं मोठं होतं तर गाडा ढकलत माळव विकायला जायची.
मग काय गाडा ढकलत तेव्हा हे करत होय की. मग काय रेखानं सुद्धा.
किती काम केलं तिने तर, लय केले का नाही आजी रेखा आत्यानं पण.
हो, मग काय आम्ही मागं टोपल्यात टाकून लेकरं माळवं इकले मोर, माहिती आहे.
हा
इतकं
मग काय नाही,
बाई.
तर काम केलं.
डिलेव्हरीच्या वेळेस पण म्हणजे प्रेग्नंट होती तेव्हा पण माळव विकून काम करून घरातली कामं करून मग माळव विकायला जायची आजी तर.
हो, तर हा. होय, तर करून मग जाय.
मला काय सांगितलं माहिती का डॉक्टरने, रक्त कमी असल्यामुळे काय होतंय, दमच भरते मला.
पहिला असं रक्त बिक्त काय कमी नसायचं, खात फुती तर चांगली सगळीजण.
आम्ही दवाखान्यात दाखवत नव्हतो तर.
अगं पहिलं कसं, पहिलं खायला कसं होतं माहितीये का, असं म्हणजे ह्याचं होतं खायला, ते काय म्हणते ते चांगलं पहिलं आयुर्वेदिक
हा.
आता
खाणं होतं सगळं असं. आता केमिकलचं सगळं खायला असल्यामुळं ती सगळ्याला असंच व्हायला लागलं, दुखणं भाणं तर राहणार म्हणून पहिल्या बाया तेवढा
होय होय की. नाही
आज तुम्ही कधी दवाखान्यात तर गेलाय का म्हणजे तुमच्याकडे?
घट्ट नाही त्या.
अजिबात नाही, कसलं दवाखाना नाही ना काय नाही.
नाही. हा.
पहिल्या बायांना खरं तुला सांगू गोळीच माहित नव्हती कसली.
हा,
आई मला सांगत होती, आजी मला सांगत होती.
नाही नाही बाय असं.
सोनोग्राफी नाही, काय नाही.
हो, नाही.
सोनोग्राफी काय नाही, आता सोनोग्राफी घडी घडीला गोळी,
होय की बाई, काय
गोळ्या बिळ्या खाऊन त्रास होतोय
सकाळ दुपार संध्याकाळी गोळ्या
काम तर
सगळं.
खावा तरी पण लेकरं व्यवस्थित होत नाही.
भरपूर करत होतो बघ.
अजून सरकारी दवाखान्यात सगळं.
धुणं पाणी, धुणं पाणी स्वयंपाक सगळं करायचं.
हा.
मग काय
हा, काय सुद्धा हे करायचं नाही, म्हणजे चांगला त्रास होत नाही काय.
करते की आता
सकाळ
होय बाय,
मला काय.
उठायचं, धुणं भांडे करायचं, आपलं पोरीला खायला प्यायला घालायचं, आपलं पण बघायचं, आपल्या पोटाला बघायचं, निवांत जरा बसायचं, जरा इकडं तिकडं करायचं जरा थोडं.
होय की. काय जरा जरा फिरायचं बिरायचं, जरा उठायचं, याय बाहेर बाहेर यायचं. मग काय तर तुला काय सुद्धा होणार नाही, माहिती आहे.
असं करते.
बसून कपडे धुण्यापेक्षा वाकून धुवायचे.
होय की, मग काय.
करते पण मला काय होतंय माहिती का, रक्त कमी असल्यामुळे मला बहुतेक तसं व्हायला लागलंय.
हा, होय, मग काय जेवायचं भरपूर
नुसतं कंबर.
रक्त गोळ्या दिल्या त्या का डॉक्टरने
जेवायचं.
दिल्यात की ती पचत नाही म्हणून ती दुसऱ्या छोट्या गोळ्या दिल्यात.
होय ना? होय.
मला तर आज ह्याच्या वेळेचं आताच हसू येत आहे आणि पहिलं म्हणजे पहिल्या बायांनी कसं केलं असेल, कसले बघ की पहिल्या बायांच्या ह्याच्यात ही.
नाही नाही बाय. आता आम्हाला चार चार लेकरं झाले
गोळ्या नाही काय नाही.
हो.
हा.
माहीत आहे. <laughs> हो, काय करायचं?
रेखा तर प्रेग्नंट होती, सातवा का आठवा महिना होता तर तिनं गाड्या ढकलत जायची काम केलं ना.
होय की. होय होय हा होय.
मग लय तिनं तर कष्ट केले रेखा त्यानं सुद्धा, आमच्या आईनं गरोदर करून.
काय होत नाही काम, तू काम कर, परत वाटलं तर निवांत बस, पण आत्ता काम कर, काम करायचं. काय हा काम करायचं.
ऐक जरा, ह्या कानानं ऐकायचं आणि त्या कानानं सोडून द्यायचं, असल्या करू नको.
हा, मग काय तर धुणं धुवायचं, धुणं धुवायचं, काय करायचं, हालायचं सारखं, काम बसायचं नाही एका
तुलाच डिलिव्हरीला त्रास होणार नाही.
जरा आरूला घेऊन इकडं तिकडं फिरायचं जरा ही गरोदर ती.
जागेवर. इकडं ते फिरायचा, मग काय सुद्धा त्रास होणार नाही.
फिरते की घरातच लय फिरल्या जाते, हिच्याच माग माग पळून पळून.
होय ग बाय. होय होय.
आजी आता वज उचललं तर ती चालतंय ना?
चालतंय चालतंय, काय होत नाही. जास्त वजन उचलायचं नाही, मोठं मोठं उचलायचं नाही, आपलं लहान उचलायला काय हरकत नाही.
मोठं मोठं नाही उचलायचं.
होय बाबा,
नाही
आपल्या एवढ्या एवढ्या बादल्या असतात ना, तेवढं उचललं तर चालतं,
ते उचलायचं चालतंय.
तेवढं
हो
लय मोठ्या मोठ्या उचलायचं नाही.
उचलते उचलते तेवढं.
होय की, मग काय. हा, काय नाही, चांगलं
पहिल्या बायांचं लय चांगलं होतं बाई, आपलं आताच पोरींचं लय अवघड आहे.
उलट मला आरोच्या टायमिंगला काहीच त्रास नव्हता झाला.
नव्हता यायच्या वक्तात त्रास आहे.
काहीच त्रास नाही, उलटी नाही काय नाही.
आता पोरगं होणार आहे म्हणून त्रास होते.
<laughs>
पोरग होणार आहे, पोरग होणार आहे म्हणून आता त्रास आहे, शीत काढायला लागलंय ती.
त्रास होणार, पोरगं होणार, त्रास होते, त्रास होते बाई माझी. होतंय चांगलं होतंय, काय सुद्धा होणार नाही, सगळं चांगलं देव करतोय, काय सुद्धा कुठलं.
पोरगच पाहिजे ह्यांना, मुलगी पाहिजे. एक मुलगी आहे तरी
आजीचा आशीर्वाद.
होय
अजून एक मुलगी पाहिजे,
मग काय,
होय, होईल की परत
आहे का नाही?
एक
होईल,
पप्पाला पण पहिली पोरगी झाली.
मुलगी एक मुलगा झाला ना टेन्शन मिटलं. एक मुलगी एक मुलगा झाला ना
नाही तर दोन होऊ दे एकदम.
दोन उद्या आजी काय
पोरगी
टेन्शन मिटलं.
म्हणते?
आणि नाहीतर दोन होऊ दे, एक मुलगी आणि एक मुलगा.
पोरगी पोरग,
अरे बापरे नको, बस एक
मग काय ते.
मग काय,
हम दो हमारे दो बस.
बस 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 होय.
आहे का नाही?
आजीने ती कशी सांभाळली असतील बघ, चार चार लेकरं.
काय काय करायचं?
आजी चार चार, दोन
हा, चार चार.
अहो एक अगं हिला आरूला एकटीला सांभाळायचं म्हटल्यावर आजी
मामा.
हो,
आधीची पोरं किती शांत होती.
तुमच्या
कसे शांत आले ती, काय नसते शांत नाही ना काय नाही गो बाय, त्रास होतो होते.
हा, जागी.
कशी सांभाळायची असते, मागं टोपल्यात टाकायचं आणि पुढं माळवं विकायचं.
हा
खरं ग, खोटं बोलत नाही ग बाई माझं. कसं तर देवाने मोठी केली आपलं सगळं चांगलं लेकरासनी.
गरोदर होते तेव्हा येरडात जायचं सकाळी पहाटे उठून, येरडातनं भाजी पाला गोळा करून आणून मंडईत टाकायचा, घरी जायचं, घरी पोरांचं आवरून परत अजून घरी यायचं, ती
होय होय होय, पहाटे उठून सनी यायला जायचं. होय जे काय हा,
हा.
मंडईत यायचं विकायला कसं
माझ्या राजूला गरम गरम दुपारी 2 वाजता तर जेवण होतं माहित आहे का? लेकराला माझ्या आज आज वेळभर बसतंय बाबा बाबा, काय करायचं, वेळ बसत
2 वाजता मामाला. हा
आता मला पण नसतंय जेवण दुपारी माहिती आहे.
नाही. होय ग बाबा माझ्या, होय.
हा, तुम्हाला जेवण नसतंय.
माझ्या राजूला मी खरंच दुपारी 12 वाजता जाऊन 12-1 वाजता जाऊन सनी स्वयंपाक गरम गरम करायची आणि जेवाय घालायची.
तुम्हाला खाऊ वाटतं का स्वयंपाक केल्यावर?
खरं ग माझं बाबा.
स्वयंपाक केला ना आजी, खाऊ वाटत नाही, माग लागावं लागतं, जेवा की जेवा की, मग
होय ग, होय ग बा, होय ग बा. आता
नाही आताची
मला असं वाटतं
हा
पहिली लोक कसं जेवत होते, हा सकाळ सकाळ जेवण कर.
सकाळ सकाळ जेवण बिवण करायची सवय
नाही
आताची
होती.
बाय, सकाळ
पोरं आहेत ना उठत्या ती स्वीट बाहेर पळते ती स्वीट मध्ये.
ह्यांना जेवण करू वाटत नाही. हा, फोन आला गाडीला किक मारली गेलं. आणि मग आपण फोन करून म्हणायचं या जेवायला म्हणून, आपलं पोट भरतंय ना.
नाही रे बाबा काय. ते ती कशी कपाळ आतलं
<laughs> तिला टेन्शन यायला लागलं.
आरूला टेन्शन कशाच यायला लागले आरू?
टेन्शन यायला लागलं तुला. काय टेन्शन घेऊ नको गं बाई. अगं बाई, आता काय करू?
कसं?
काय होणार नाही, सगळं चांगलं होतंय, पण जरा काम करत जा बरं का.
दादा होणार आरूला आहे ना.
काम करलं का नाही बघ, तुझा काय त्रास होणार नाही.
तिला पण दिदीच पाहिजे खेळायला.
मग काय तर हो. तुला तुला जर वाकून वाकून काम केली जरा, हा वाकून झाडून लुटून काढलं ना, आपला ती मोठा झाडू घेण्यापेक्षा किरसून असते, त्याच्याने झाडायचं सरळ वाकून जरा.
वाकूनच करायचं. हा होय. वाक
आजीला विचार काय होतंय बघ आता.
हा हा.
आजी काय होणार, मुलगा का मुलगा?
मुलगा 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 होणार आहे, मुलगा
बोलायच्या आधीच
मला विचार मुलगाच होणार यावेळेस.
मुलगा होणार.
मुलगा.
मुलगा.
कारण का तुला पोटात दुःख पहिला त्रास होत नव्हता आरूच्या वेळेस, आता त्रास होतोय ना, ते तसंच असतं.
हम्म.
पुढच्या वेळेस त्रास झाला नाही ना, आता त्रास होतोय म्हणल्यावर 100% पोरगच आहे.
मग होय. हा,
होतंय वा खरंच, कंबर पाय तिले बेकार दुखत.
होय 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 ग.
पहिलं नव्हतं ना तुला अजिबात आरूच्या वेळेस?
काहीच नाही, मी म्हणते काय 9 महिन्यापर्यंत काहीच त्रास झाला नाही. उलटीचा पण,
पोराचा लय त्रास असतो,
हा, अगं पोरं लय त्रास
उलटीचा पण.
लय त्रास देते का.
देते. तुला सांगू का, एक माझी मैत्रीण आहे ना, तिला पण असंच झालतं,
होय
हा
लय त्रास होत होता.
होय.
ज्योती माहितीये का, तिला पण पोराच्या वेळेस लय त्रास झालता तिला.
हा. होय.
पुष्पिका.
पुष्पा नाही, ज्योती ज्योती.
ज्योती.
तिने सांगत होती ना ग, मला त्रास व्हायला लागला, तिने प्रेग्नेंट होती ना त्यावेळेस सांगत होती मला की त्रास होतोय त्रास होतोय म्हणून सांगायचं.
हा होय होय. कसं बघते ग सीता.
नाही पण होतोय त्रास.
होय होय होय
आता आजी म्हणते की वाकून काम करत.
पप्पाला पण पहिली पोरगी चालती की.
हा ना.
हम्म.
पप्पाला पोरगी म्हणजे याची बहीण कसं सांगता
होय, पोरगी झाली.
बाई.
पोरगी झाली पहिल्यांदा.
हा.
मी दुसऱ्यांदा मी.
होय बाबा, पण टिकली नाही ग.
पहिल्यांदा पोरगी, दुसऱ्यांदा बी पोरगीच झाली.
पोरगी झाली.
हय, दुसऱ्यांदा कुठं पोरगी, दुसऱ्यांदा मी झालोय.
दुसऱ्यांदा तू झाला हा, होय.
बघ की आता, अरे म्हणशील नाही तर
तिसऱ्यांदा पोरगी झाली,
वा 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 वा.
तिकडे बघ की.
बरोबर आहे.
बघ.
हिरा झाला की तिथं.
तिसऱ्यांदा पोरगी झाली. तू म्हणली पहिल्यांदा पोरगी झाली म्हणल्यावर टिकली नाही म्हणल्यावर माग वाटलं.
हा, पोरगी नाही परत परसा.
तिसऱ्यांदा पोरगी झाली, प्रसादच्या पटावर एक पोरगी होती की अजून.
हा.
परत हे झालते हा,
दुसरी अजून एक पोरगी होती.
हा.
हे अजून एक तुला आले असते नवीन, नंतर आबी झाला.
नंतर आधी झाला.
परत
नको.
आबीच्या पाठीवर पण परत ऑपरेशनच केलं मामी.
तिले जन्मले चांगले. हा.
बघ जरा काम बिम करत जा, जरा ऐकत जा.
पूजाला पण एक पोर.
हा, तू काम कर.
मग आता तीच ऐकण्यासाठीच बसले नाही इथे.
पाणी
ऐकण्यासाठी नाही, तू इथं गप्पा मारायला आलती.
मग होय.
मी आल्या बुवा आता लगेच चालू आहे सगळ्या गोष्टी.
काय नाही, अशीच माझ्यापाशी आलती. गप्पा मारायला आलती.
पाणी पाणी कशी घेते बघ की.
आईला आईला म्हणलं जरा सांग तिला, म्हणा लागली त्रास होतोय म्हणून सांगत होती रे, पोटात दुखतंय म्हणून सांगायला लागली, कंबर ती दुखायली, पाय ती दुखायला लागली.
घे घे घे. नाही तू काय काय होत त्रास झाला तरी होऊ दे, पण काय होत नाही, परत निवांत आहे. पण आता होऊ दे, करायचं काम करायचं.
अरे एवढे एवढं थोडं दुखायला लागलं का लगेच दवाखान्यात पळायचं.
हा. नाही नाही.
मला आता ती सांगायला आलती आजीला, ती ना आजी माझं पोटात दुखायला लागले, कंबर पाय दुखायले, काय करू आताच कसं काय असं व्हायले.
होय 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 होय.
मग आजी सांगत होती दुखतच असतं म्हणून.
दुखत असतं ते काय होत नाही.
मग तेवढ्यात तू आला.
हा.
त्यांना वाटतं की गप्पाच मारायला बसलेले असतील.
नाही नाही, तसंच
घरात काम राहिले ती कामं करा.
हा.
करायचं.
काम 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 तुमची काम. आता बोला हो, किती बोलायचं तेवढं. डिलिव्हरी झाल्यानंतर मग काय म्हणतील?
मग
तुम्हीच माझी कामं करा.
<laughs> मग मी तुम्हाला ऑर्डर सोडणार, पाणी द्या, जेवायला द्या.
मग त्यांना तुम्हाला पाणी द्या, जेवाय द्या, काम करायला लावते परत.
मग तेव्हा गपचूप करावं लागणार. आता ते ही पण आहे.
चालतंय, बघू बघू तवाच्या तवा. जाऊ का आता मग मी फिरत?
जावा.
हा जा.